पंडित सुंदरलाल कमिटीच्या शिफारशीची अंमलबजावणी करा -सय्यद मुजफ्फर अली इनामदार. तहसीलदार मार्फत राष्ट्रपतीकडे मागणी. सन एकोणवीसशे अठ्ठेचाळीस हैदराबाद संस्थान भारतात विलीनीकरण झाल्यानंतर पोलीस कारवाईच्या नावावर बहुसंख्य अल्पसंख्याक समुदायाचे संभाव्य झालेले नुकसान आणि हिंदू मुस्लिम धर्मियात निर्माण झालेल्या कटुतेच्या पार्श्वभूमीवर देशाचे पहिले पंतप्रधानच्या वतीने केंद्र सरकारने माननीय पंडित सुंदरलाल कमिशनची स्थापना केली होती. या कमिशनने हैदराबादसह मराठवाडा विभागाचा दौरा करून केंद्राला आपला अहवाल सादर केला होता. सदर अहवालातील शिफारशीची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी. पंडित सुंदरलाल कमिशनने केलेल्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी एम आय एमच्या वतीने व औसा व पीडितांच्या वतीने औसा तहसीलदार मार्फत राष्ट्रपती यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी एम आय एम औसा प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार, मौला पठाण, हारुणखॉ पठाण, इस्माईल बागवान, सय्यद शाहबोद्दीन, शेख नय्युम यांच्यासह आदी जण उपस्थित होते.
त्यासाठी आपण निवेदन दिलं.
आज निवेदन यासाठी देण्यात आलं, पंडित सुंदरलाल कमिशनच्या शिफारशीची अंमलबजावणी करण्यासाठी सतत आम्ही तेरा व ते चौदा वर्षापासून मागणी करत आहोत. पोलीस ॲक्शनच्या नावाखाली ज्या लोकांची निष्पाप हत्या करण्यात आली होती, ज्या लोकांना ज्यांचे घरं लुटण्यात आली होती, या लोकांसाठी देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी निजाम स्टेटचा एक दौरा केला आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी पाहणी केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे अल्पसंख्याक व समाजावर खूप अन्याय करण्यात आला आहे. त्या संदर्भात त्यांनी एक समितीची नेमणूक केली, पंडित सुंदरलाल कमिशन. ह्या कमिशनचा रिपोर्ट तयार सादर करण्यात आला, परंतु त्याच्यावर अंमलबजावणी अद्याप करण्यात आलेली नाही. दोन हजार बारापासून आम्ही मागणी करत आहोत, त्याला पंच्याहत्तर ते शहात्तर वर्ष होत आहेत. त्या काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी यांनी असं नमूद केलं होतं की ज्या लोकांचे नुकसान झालेले आहे त्यांची सर्वांची पाहणी करण्यात यावी. त्या समितीने पाहणी करून अहवाल सादर करण्यात आला, पण तो अहवाल आत्तापर्यंत दाबून ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही सतत मागणी करत आहोत. हे मागणी तहसीलदार साहेब मार्फत माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याकडे करत आहोत. आम्ही आपल्या माध्यमातून प्रशासनाला व सरकारला त्याचा पीडित म्हणून मी आणि मागणी करत आहोत की याची अंमलबजावणी करण्यात यावी, ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले त्यांचे नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.